सोमया राणा मांडाला, सोमया राणा मांडाला, खेलबा माझ्या देव देव, खेलबा माझा देव देव. आर दोन्ही माझ्या देवाना देवाना, दोन्ही माझ्या देवाना देवाना. आन चाकरीचा सोडला सोडला, चाकरीचा सोडला सोडला. आन येता बार येता ना येता खेलबा माझ्या देवाला देवाला. आन संगतीला घेऊन घेऊन, संगतीला घेऊन घेऊन. आन अंजनीच्या झाडाच्या झाडाच्या देव आले जवळ जवळ. आन खेळवा माझ्या देवाला देवाला बोलायला लागल लागल. आता कडे घडीला हाय सत युग, सत योगा मध्ये याव अंजनीच झाड, अंजनीच झाड याव झाड तेव्हा म्हणते ना उद्या चार घडीला रे येईन कल यवग. अंजनगाव म्हणून नाव इथं चलन. आणि ह्याई बघा जाग्याला, ह्याई बघा जाग्याला. साडेतीन दिवस विश्रांती घेतली. सुमया रान मांडल व उभा राहिल्या जाग्याला. म्हणून दोघ जण देवाना त्या टायमाला चाकरीचा देव खेलवा सोडून संगतीला घेऊन येता बार येताना त्या वेळेला बाबा दोघ जण देव लागलेत खेलबा देवाला अंजनीच्या झाडापाशी आल्यावर बोलायला.
हो. हा. काय लागले असते बोलायला त्या जागेला?
खेलबा देवा अंजनीचं झाड त्या टायमाला इथं पाण्याचा टाका ह्या वेळेला ह्या जागेवर आम्ही साडेतीन दिवस विश्रांती घेतली ह्या जागेला.
हा. हो.
आज सती योगामध्ये अंजनीचं झाड म्हणते आणि उद्या कली योगामध्ये अंजनगाव ह्या जागेवर बसल.
हो.
ह्या जागेवर आम्ही विश्रांती घेतल्यामुळं ह्या जागेवर तू सेवा करायची.
हा.
त्या टायमाला देव खेलोबाला जागा आधी स्थापन करून दिली. त्या टायमाला दोघा जण देवानं आणि दोघ जण देव देव खेलोबा येता बर येताना त्या टायमाला नागाव माताच्या गुंपाला त्या टायमाला
हो. गुंपाला आल्या बरोबर
देव खेलोबाला दोघ जण देव बोलले त्या टायमाला आमुशर कारण कारण पितृकार्य घालावा घालावा पितृकार्य घालावा घालावा पितृकार्य घालावा घालावा.
काय बोलायला?
दुसऱ्या दिवशी दिवशी नाहून हे धुवून धुवून नाहून हे धुवून धुवून सीताराय होऊन होऊन बाजार हे करावा करावा हडप्या भरावा भरावा. दोघ जण देवान देवान दिलास सांगोन सांगोन. म्हणून त्या टायमाला दोघ जण देव ही नागाव माताच्या गुंपाला येऊन देव खेलोबाला राहिले सांगायला बाबा आमुषा कारण पितृ कार्य घालायच्या त्या टायमाला दुसऱ्या दिवशी नाहून धुवून शीतळ होऊन अशा वेळेला हडप्या भरायच्या आणि आमच्या यात्रेच्या मार्गाला लागायचा.
काय लागलेत बोलायला? हा. हो.
अकरा महिने संसार करायचा, बारा महिन्यात आमची वाट धरायची म्हणून असं दोघ जण देव सांगत होते.
हो.
त्या टायमाला देव खेलोबाला नागाव माता लागली बोलायला, देवा तुम्ही म्हणायला खरं हे देव खेलोबाला, देवा देव खेलोबा आहे तोपर्यंत तुमच्या यात्राला येईल, ह्याच्या माघारी तुमच्या यात्राला कोण येईल म्हणून असं नागाव माता बोलल्याबरोबर त्या टायमाला दोघं देव देव बोलायले, बाबा माता म्हणण्याचा विचार सांगा आम्हाला थोडा.
हा. हा. हो. हा. होय. हा. हा. होय.
ह्याला एक दिवस देव खेलोबाला घर बघायला लावा, एक दिवस संसार परपंच करायला लावा.
हा.
असं दोघ जण देवाला नागाव माता बोलल्याबरोबर आनंद महिना दोघ जण देवाला त्या टायमाला आनंदाच्या भरात त्या टायमाला आनंदाच्या भरात रे खेलोबा माझ्या देवाला.
हा.
दोघ जण देव रे बोलायला लागेल. आणि खेलोबा कार देवा वे खेलोबा कार देवा. एक बघा रात रे संसार करावा, आणि एक बघा रात रे घर तुहार बघावा. आणि खेलबा माझ्या देवाला, खेलबा माझ्या देवाला, आणि खेलबा माझ्या देवाचा एवढा रे राघव. अनावर झाला या, अनावर झाला या. आणि दोघा जण देवाला रागाच्या हे भरात, आणि रागाच्या हे भरात बोलायला लागला. आणि देवा काव देवा वय तुमच्या येतराची वय, तुमच्या येतराची वय गरज नाही म्हणाव. बाबा देव खेलबाला एक दिवस रात्र संसार बघ घर बघ म्हणल्याबरोबर त्या टायमाला लाली लाल झाला रागाच्या भरात.
हा.
त्या टायमाला देव खेलबा बोलायला दोघ जण देवाला, तुमच्या यात्राची मला गरज नाही, माझ्यापासून चालतं व्हा नाही तर जाग्यावर जाळून भस्म करीन तुम्हाला.
हो. काय लागला बोलायला दोघ जण देव?
त्या टायमाला देव खेलोबाने असं बोलल्याबरोबर दोघ जण देव थरथर लागल्या कापायला.
हो. हा.
त्या टायमाला देव खेलोबा जवळ, बाबा बाबा तू बायकोचं तोंड बघणार नाहीस म्हणतोस खरंय, तोंड बघू नको देव खेलोबा, तू आहेस तोपर्यंत तू आमची यात्रा चाल, तुझ्या माघारी कोण येणार म्हणून आणि कोण येणार नाही, कोण आम्ही आमची यात्रा करणार,
हा. हा. होय. होय. हो. असे दोघ जण देव लागले बोलायला खेलबाला.
म्हणून तुझ्या अंगुठ्याचा तीर्थ तर घेवती तुपल्या पत्नीला. त्या टायमाला असं दोघ जण देव लागलेत बोलायला.
होय.
म्हणून त्या टायमाला देव खेलोबाला डोळ्या लावून उभा ठाके केलं पाटावर बाबा.
हा. हो.
त्या टायमाला नागावार म्हाताने र नागावार म्हाताने, आला खेलोबा माझ्या देवाचा रे खेलोबा माझ्या देवाचा, आल पाया चेहरा अंगुठ व पाया चेहरा अंगुठ, आल पाण्याची रे धार याव पाण्याची धार या, आल माताने रे सोडली व माताने व सोडली, आल सोनाबाई सुना रे सोनाबाई सुनाना, खेलोबा देवाच्या राणीने खेलोबा देवाच्या राणीने, आल अंगुठ्याच्या खाली याव वंजळ हे धरली, एवढ्या वंजळी मध्ये वय दोन्ही माझ्या देवा, आणि दोन दोन चिम व भंडार हे सोडला.
हा. माझ्या देवान
दोन दोन चिमटी व भंडार हे सोडला. अरे भंडार पासून खेलबा माझ्या देवाचा, अरे खेलबा माझ्या देवाचा रे वंश येल वाढला. अरे जल मार जल मे जल मार जल मे. अन भागूबाईला बंधू भागूबाईला बंधू. सेवाला र सेवक व सेवाला ये सेवक. अन दोन्ही माझ्या देवाच्या सेवाला र सेवक. अन भंडारा र पासून र वंश येल वाढला. अन सुबया रान मांडले उभा राहिल्या जाग्याला. वीर देवाचं.
मामा लय नाचले एवढ्या भारी.
आता शंभर रुपये घ्यायचे म्हणजे का फुकट घ्यायचे का? हा.